जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
लोणी पोलीस स्टेशन हद्दीत ममदापुर येथे अवैध खत्तलखान्यावर पोलिसांचा छापा, 8 लाख रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त. DYSP Shirish Omne यांचे पथक व लोणी पोलीस स्टेशनची संयुक्त कामगिरी. दिनांक 28/11/2024 रोजी शिर्डीचे DYSP Shirish Omne यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की लोणी पोलीस स्टेशन हद्दीत ममदापूर येथे काही इसम आपल्या राहत्या घरासमोर एका पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जातीचे जनावरे आणून त्यांना चारा पाण्यापासून वंचित ठेवून सदर गोवंश जातीचे जनावरांचे कत्तल करीत असल्याचे याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता शिर्डीचे DYSP Shirish Omne यांनी पथकातील अंमलदार यांना सोबत घेऊन लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार व पशु वैद्यकीय अधिकारी व पंचासह सदर ठिकाणी छापा टाकून 1000 किलो गोवंश जातीचे मांस व एक होंडा सिटी गाडी जप्त केली आहे. सदर ठिकाणी पंचनामा करून सदर कत्तलखाना चालवणाऱ्या आरोपी सद्दाम फकीर मोहम्मद कुरेशी, राहणार ममदापूर, तालुका राहता, साजिद युनुस कुरेशी, राहणार ममदापूर, तालुका राहता, शाहरुख निसार पिंजारी, राहणार श्रीरामपूर यांचे विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 639/2024, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमुळे अवैध कत्तलखाने चालवणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर व श्री वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय DYSP Shirish Omne, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Sainath Rashinkar, head constable Rajendra Kamble, police Naik Sachin Shewale, police constable Dinesh Kamble, चालक पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी नरे व ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केले आहे. Janta thanedar news report, Sangamner.